नवदुर्गा पुरस्कार या ठिकाणी त्याचं वितरण येस नॅपकिन बुकेच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने आणि आता नवरात्र आहे त्या अनुषंगानं हे नवदुर्गा पुरस्कार या ठिकाणी वितरित होत आहेत. मी निमंत्रित करतोय सन्माननीय सौ स्मिता पनवेलकर मॅडम, स्मिता पनवेलकर मॅडम. सौ सुनीता कदम, सन्माननीय सौ स्मिता पनवेलकर मॅडम, स्मिता पनवेलकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी नवदुर्गा पुरस्कार देऊन त्या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होत आहे. सन्माननीय पोळ मॅडम त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहेत. नवदुर्गा पुरस्कार आणि त्याचं या सुंदरशा सोहळ्यामध्ये वितरण या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय स्मिता पनवेलकर मॅडम यांना. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी ह्या महिला. त्यानंतर कविता लक्ष्मी मॅडम, कविता लक्ष्मी मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा सन्मान आणि नवदुर्गा पुरस्काराचं त्यांना या ठिकाणी वितरण केले जात आहे. सन्माननीय कविता लक्ष्मी मॅडम. महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये दैदिप्यमान क्रांती करत आपल्या यशाचा पताका या ठिकाणी सातत्यानं प्रत्येक क्षेत्रामध्ये रोवण्याचं महिला काम करत असतात आणि आज त्यांचाच सन्मान होणं अपेक्षित आहे, महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं कविता लक्ष्मी मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान पोळ मॅडम यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. सन्माननीय कविता लक्ष्मी मॅडम. त्यानंतर पुढचा सन्मान स्वीकारण्यासाठी मी निमंत्रित करतोय सन्माननीय स्वप्नाली म्हात्रे मॅडम. कविता या ठिकाणी लक्ष्मी मॅडमचा सन्मान होत आहे आणि त्यानंतर स्वप्नाली म्हात्रे मॅडम यांना विनंती करतो की आपण आपल्या सन्मानाचा वरती येऊन स्वीकार करावा. स्वप्नाली म्हात्रे मॅडम, खऱ्या अर्थानं त्यांच्या नावातच स्वप्नाली आहे आणि वेगवेगळी स्वप्न सातत्यानं साकार करण्यासाठी त्यांची धडपड या ठिकाणी असणार आहे आणि त्यांच्याच धडपडीला पाठबळ देण्यासाठी येस नॅपकिन बुके यांनी त्यांचा सन्मान या ठिकाणी केला आहे. स्वप्नाली म्हात्रे मॅडम यांचा सन्मान मानसी, सिद्धी आणि सविताताई यांच्या उपस्थितीमध्ये, सन्माननीय पोळ सरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. स्वप्नाली म्हात्रे मॅडम. त्यानंतर पुढचा सन्मान स्वीकारण्यासाठी मी निमंत्रित करतोय मोहिनी वाघ यांना. आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. समोर बसून सुंदर पद्धतीने कविता ऐकत होते आणि प्रत्येक कवितेला तेवढ्याच ताकदीनं दाद देत होते मोहिनी मॅडम, ज्यांच्या नावामध्येच वाघ आहे आणि खऱ्या अर्थानं ती शेरणी प्रत्येक महिलामध्ये दिसली पाहिजे, तीच भूमिका या ठिकाणी आहे. मोहिनी वाघ मॅडम यांचा सन्मान सविताताई, सिद्धी आणि मानसी यांच्या उपस्थितीमध्ये, पोळ सरांच्या उपस्थितीमध्ये सन्मान होत आहे.
मोहिनी वाघ मॅडम आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारलाय. त्यानंतर पुढचा सन्मान स्वीकारण्यासाठी निमंत्रित करतोय मनीषा जाधव मॅडम यांना की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. मनीषा जाधव मॅडम. मनीषा शब्दाचा अर्थ होतो इच्छा, आकांक्षा, आणि प्रत्येकाची इच्छा आणि आकांक्षा पूर्ण झाली पाहिजे याच सदहेतून त्याला पाठबळ मिळालं पाहिजे याच भूमिकेतून हा सन्मान, नवदुर्गा सन्मान, नवदुर्गा पुरस्कार या ठिकाणी वितरित केला जात आहे. मनीषा जाधव मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे या सुंदरशा कार्यक्रमामध्ये.
तर माझा मुलगा सत्यमची इच्छा आहे त्याला अँकरिंग करायचं, काय करू नेमकं? तो बोलतो माझा रोल काय आहे आज, माझा रोल काय? एक नाव त्याला फक्त पुकारायला द्या. मराठीत त्याला व्यवस्थित बोल, जोड अक्षर आहे का? अच्छा. <laughs>
सौ अश्विनी देशमुख मॅडम.
क्या बात, सुंदरसा उच्चार केला त्याने की अश्विनी देशमुख मॅडम यांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा. अश्विनी देशमुख मॅडम या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी या ठिकाणी यावं आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. अश्विनी देशमुख मॅडम. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं उंच भरारी घेत त्यांच्या पंखांना बळ देण्याचं काम येस नॅपकिन बुके यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यांना येस नॅपकिन बुके सन्मानचिन्ह असा हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान केला जात आहे. मायेची शाल या ठिकाणी दिली जात आहे. त्यानंतर पुढचा सन्मान स्वीकारण्यासाठी निमंत्रित करतोय स्नेहल पाटील मॅडम यांनी आपला सन्मान स्वीकारावा. त्यानंतर निकिता पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी आपला सन्मान स्वीकारावा. निकिता पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम सुद्धा समोर बसून कवितेचा या ठिकाणी आस्वाद या ठिकाणी घेत होत्या. प्रत्येक कविता या ठिकाणी सुंदर पद्धतीने ऐकत होत्या. निकिता पाटील मॅडम या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारत आहेत. त्यानंतर पुढचा सन्मान स्वीकारण्यासाठी निमंत्रित करतोय संध्या मोरे मॅडम यांना. संध्या मोरे मॅडम या ठिकाणी आहेत आणि सध्या सुद्धा संध्याचा प्रसंग आहे, संध्याकाळ आहे आणि त्याच वेळी प्रसंगी त्यांना हा पुरस्कार प्राप्त होतोय. संध्या मोरे मॅडम यांनी आपल्या पुरस्काराचा, नवदुर्गा पुरस्काराचा या ठिकाणी स्वीकार करावा. संध्या मोरे मॅडम. त्यानंतर पुढचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी निमंत्रित करतोय शैलजा धुमाळ मॅडम यांना.
शैलजा धुमाळ मॅडम. त्यानंतर कल्पना जिरे मॅडम. कल्पना जिरे मॅडम यांना विनंती करतो की आपल्या कल्पनेतलं हे स्वप्न आपलं साकार झालेलं आहे आणि एक सुंदरसा पुरस्कार, एक सुंदर सन्मान, सुंदर सोहळ्यामध्ये आपल्याला या ठिकाणी प्रदान केले जात आहे नवदुर्गा पुरस्कार कल्पना जिरे मॅडम. आणि विशेष म्हणजे प्रत्येकाचं नाव त्या ठिकाणी आहे. हे खऱ्या अर्थानं कौतुकाची बाब असते, नाहीतर कुठलाही पुरस्कार कुणाच्या हातामध्ये दिला जातो, पण या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी उल्लेख आहे, त्याचं नाव या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थाने ही मेहनत आहे की प्रत्येक गोष्टीचा बारकाव्यानं या ठिकाणी महत्त्व त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि सातत्यानं नवोपक्रम, नाविन्यता आणि ती सजावट या ठिकाणी दिसत असते सरांच्या माध्यमातून. कल्पना जिरे मॅडम यांनी आपला सन्मान स्वीकारलेला आहे. त्यानंतर दीपाली संकपाळ मॅडम यांना विनंती करतो की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. दीपाली संकपाळ मॅडम या ठिकाणी संकपाळ सरांसोबत सातत्यानं असं असतात आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपलं योगदान या ठिकाणी संकपाळ मॅडम देतच असतात. तर त्या दीपाली मॅडमचा या ठिकाणी सन्मान होत आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सातत्यानं त्या मुलांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्याचं काम दीपाली मॅडम करत असतात. त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. येस नॅपकिन बुकेच्या या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं. खऱ्या अर्थानं पती पत्नी एकत्र आपल्याला दिसत नसतात, पण सातत्यानं एकत्र असणारं हे व्यक्तिमत्व.
सर, मॅडमच्या सोबत फोटो काढायला ते काढून घ्या, असा चान्स परत भेटणार नाही. कारण आज कविता.कॉमच्या ह्या मंचावरती सगळे प्रेमाच्याच वार्ता चालू होत्या. परत घरी गेल्यानंतर अशी कंप्लेंट आम्हाला करू नका की मी त्या फोटो फ्रेममध्ये नाही आहे म्हणून. अच्छा, सिक्सर मारायचं का?
रमेश सकपाळ सर आणि दीपाली सकपाळ मॅडम एकत्र फोटो फ्रेम देत आहेत. खरं तर या मोबाईलच्या जमान्यामध्ये नवरा बायकोचा या ठिकाणी संवाद होत नाही, एकमेकांना बघायला सुद्धा मिळत नसतात, पण आज एकाच फोटो फ्रेममध्ये दोघं सुद्धा आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं हा नवरात्र उत्सव खऱ्या अर्थानं उत्सव झाला आहे. दीपाली सकपाळ मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर पुढचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी निमंत्रित करतोय सुजाता संदीप पाटील मॅडम यांना आपण आपला सन्मान स्वीकारावा. सुजाता संदीप पाटील मॅडम, आपण आपल्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करावा. उत्सवानंतर सुद्धा सोबत करणारा हा बुके, येस नॅपकिन बुके, ज्याची दखल महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण भारतभर आणि जगभरामध्ये आता घेतली जाते, असा येस नॅपकिन बुके आणि त्याच्याच वर्धापन दिनाच्या अनुषंगाने नवदुर्गा पुरस्कार आपल्याला प्रदान केला जात आहे सुजाता संदीप पाटील मॅडम यांना. त्यानंतर पुढचा पुरस्कार ज्यांना दिला जाणार आहे त्यांची उद्घोषणा या ठिकाणी करत आहे दक्षता म्हात्रे मॅडम. दक्षता म्हात्रे मॅडम यांनी आपला पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा.
दक्षता म्हात्रे मॅडम. पुरस्कार सुद्धा सुंदर असावा याची सुद्धा दक्षता यांनी घेतलेली आहे, त्यामुळं हा एक वेगळाच आनंद आहे. प्रत्येक गोष्टीची दक्षता सातत्याने घेत असतात की कार्यक्रम कसा सुंदर होईल, कार्यक्रमामध्ये नवोपक्रम कसा केला जाईल.
ही पण दक्षता घेतात.
अच्छा, ते सुद्धा या ठिकाणी दक्षता घेत आहेत. दक्षता म्हात्रे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. नवी मुंबईमध्ये अधिवास करणार.